ते सगळे पदार्थ ज्या ताटामध्ये तयार करून ठेवायचे आणि ते ताट देवापुढे ठेवायचं आणि देवापुढे आपल्या मनातल्या भावना प्रगट करायच्या. देवा, गरीबाची चटणी भाकर आहे, आपण गोड करून घ्यावी. तो फक्त आपल्या मनातल्या भावना जाणत असतो, तो नैवेद्य खात नाही, पण तुमच्या त्याच्या पाठीमागच्या भावना काय आहे हे तो बघत असतो. आपल्या मनातल्या भावना प्रगट करायच्या आणि त्याला सांगायचं, देवा आतापर्यंत आयुष्यामध्ये जेवढं काही चांगलं चांगलं झालंय ना, हे सगळी तुझी कृपा आहे. तुझ्या कृपेने आजपर्यंत सगळं काही चांगलं चालू आहे, पुढेही चालणार आहे. तू फक्त माझ्या आयुष्यामध्ये कृपा माझ्यावर ठेवत चल, मी प्रयत्न करत राहील, मला यश प्राप्त होत राहील. लोक म्हणतील की त्यांनी केलं, मला लोक शाबासकी देतील, खरं आहे, पण मी माझ्या मनातल्या भावना प्रगट करतोय. देवा, हे जेवढं काही माझ्या आयुष्यामध्ये चांगलं होते आहे आणि जेवढं काही यश मला प्राप्त होते आहे, या सर्व यशाच्या पाठीमागे श्रेय असेल ना फक्त तुझं आहे आणि तुझी कृपा आहे म्हणून माझ्या आयुष्यात खूप चांगलं आहे. एवढं फक्त त्याला म्हणत जा की आपकी कृपे से सब काम हो.
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा
नाम हो रहा है.
मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
जय हो. आपके आनंद की जय हो.
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है,
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है.
बिन मांगे है कन्हैया सब चीज मिल रही है,
बिन मांगे है कन्हैया सब कुछ मिल रहा है.
पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, बिन मांगे है कन्हैया सब चीज मिल रही है. करता नहीं मैं कुछ भी, आ, करता नहीं मैं कुछ भी आराम हो रहा है, करता नहीं मैं कुछ भी आराम हो रहा है।
करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, नाम हो रहा है,
मेरा मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, सब काम हो रहा है, सब काम हो रहा है।
करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, आपकी कृपा से सब काम हो रहा है. जीवनामध्ये जेवढ्या काही चांगल्या गोष्टी घडत असेल ना, सर्व देवाच्या कृपेने चांगलं चालू आहे असं म्हणत जा. जीवनामधल्या कोणत्या यशाला स्वतःला कारणीभूत नका ठरवत जाऊ. प्रयत्न आपले असतात, पण त्या प्रयत्नांना यश देणं हे भगवंताचं कार्य असतं. जर चांगलं होत असेल, सप्ताह निर्विघ्नपणे पार पडत असेल, तर कृपा आहे तुमच्यावरती त्या भगवंताची. प्रयत्न आपण करतो आहे, पण प्रयत्नाला यश देणं हे त्याचं कर्तव्य आहे, त्याची कृपा आहे. जर त्याची कृपा नसेल तर सप्ताहामध्ये विघ्न येण्याकरता काही वेळ लागत नसते. सप्ताह निर्विघ्ने पार पडला, एखादा मंगल कार्य घरातलं जर चांगलं पार पडलं असेल तर त्याची कृपा आपल्यावरती असं समजत जा. आपण केलं असं कधी म्हणायचं नाही. भगवंतांनी माझ्याकडनं करून घेतलं हे भावना व्यक्त करायची. त्याचं सगळं श्रेय त्या भगवंताला देऊन टाकायचं. भगवंताची पूजा करत असताना माणसाच्या मनातला हा भाव महत्वाचा आहे. कारण भगवंताला सगळं काही भेटतं, पण थोर प्रेमाचा भुकेला आणि हाची दुष्काळ तयार. लोक त्यांना सगळं काही वाहतात, फळ फूल पंचपक्वान्न त्याच्या चरणी वाहून देतात, पण लोक त्यांना प्रेम देत नाही. आणि भगवान परमात्मा फक्त त्याचा भुकेलेला आहे आणि प्रेमाचा दुष्काळ आहे त्याला दुष्काळ. थोर प्रेमाचा भुकेला आणि हाची दुष्काळ तयार. लोक देवाची पूजा करतात, गोष्ट खरी आहे, पण प्रेम मात्र संसारावरती करतात. देवाची पूजा का करतात? कारण देवाकडनं काहीतरी त्यांना प्राप्त करून घ्यायचं आहे म्हणून देवाची पूजा आहे. हा त्या भक्ताचा पाठीमागचा स्वार्थ आहे. देवाची पूजा का करायची? देवानं आम्हाला हे द्यायचं आहे. देवाकडे जायचं, सगळ्या मागण्या मागायच्या आणि त्या मागण्यांच्या माध्यमातून संसारातल्या वस्तू प्राप्त करून घेण्याकरता आमची पूजा आहे.
आमची पूजा देवाकरता नाहीये, आमची पूजा आमच्या संसारातल्या वस्तूंकरता आहे. देवाला भक्ताचं आश्चर्य वाटतं आणि देव सारखा म्हणत असतो की सगळे भक्त माझ्या मंदिरामध्ये येतात, सगळे भक्त माझी पूजा करतात, माझं दर्शन घेतात, पण त्या देवाला वाईट वाटतं या गोष्टीचं की लोक माझ्या मंदिरामध्ये येतात, खरं आहे, माझी पूजा करतात, गोष्ट खरी आहे, पण ते माझ्याकरता कोणीच नाही येत. सगळे येतात आपल्या संसारातल्या वस्तू प्राप्त करण्याकरता, माझ्याकरता कोणी येत नाही. प्रत्येक जण आपल्या संसारातल्या उणीव मांडण्याकरता येतात की देवा आमच्या संसारात ही उणीव आहे, हे दे ना, आम्ही तुझे एवढे सोमवार करू, एवढे व्रतवैकल्य करू, आम्हाला हे दे. देवाच्या दरबारात गेल्याच्या नंतर सारख्या त्या मागण्या करत असतात आणि सारख्या मागण्या करण्याकरता भगवंताच्या दरबारात जात असतात. गोपाल कृष्ण भगवान की राधे राधे गोविंद गोविंद
राधे राधे गोविंद गोविंद राधे
गोविंद राधे गोपाल राधे
गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोपाल राधे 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 गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे.
भागवतकार वर्णन करताय, भगवान परमात्मा काहीच बहिरंग पाहत नसतो, पाहतो तर त्या भक्ताचा अंतरंग पाहतो. मग तो पशु जरी असेल तरी त्याचा उद्धार करत असतो भगवान परमात्मा, त्यालाही भेट देतो. कोणत्या पशुला भगवंतांनी भेट दिली म्हणून शुकाचार्य भगवान राजा परीक्षितला त्या पशुची कथा सांगताय की एक त्रिकुट शिखर नावाच्या शिखरावरती, त्या पर्वतावरती गजेंद्र नावाचा हत्ती राहत होता. फार मोठा परिवार त्याचा, बलाढ्य शक्तिशाली. ज्या पर्वतावरती तो राहत होता तो पर्वत सोन्या चांदीने मढवलेला होता. झाडे, लता, वेली आणि पक्षाचं हळुवार कुजन आणि सुंदर असं निसर्गरम्य वातावरणामध्ये तो राहत होता. आपल्या परिवाराचा, आपल्या ताकदीचा आणि आपल्या परिसराचा त्याला फार मोठा अहंकार झाला की माझ्यासारखा मोठा परिवार कोणाचा नाही आहे.
माझ्या एवढी ताकद कोणाच्या शरीरामध्ये नाही आहे. या सगळ्या गोष्टीचा माणसाला अहंकार होतोय. जसं त्या गजेंद्र नावाच्या हत्तीला अहंकार होतो. भागवतातली ही प्रत्येक कथा आपल्या जीवनाशी जोडण्याचा प्रयत्न करत चला. पुराणामध्ये घडलेल्या घटना ही आपल्या जीवनाशी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत चला. गजेंद्र नावाचा हत्ती भागवतामध्ये सांगितला, तो हत्ती आपणच आहो, आपणही गजेंद्रच आहो. जसं त्या गजेंद्राला आपल्या संपत्तीचा, आपल्या ताकदीचा अहंकार झाला, तसं आम्हालाही आमच्या पदाचा, आमच्या ताकदीचा अहंकार होत असतो. मनुष्याच्या जीवनामध्ये एखादी गोष्ट जास्त प्राप्त झाली की माणसाला त्याचा अहंकार होण्याची शक्यता नाकारता नाही येत. आणि अहंकार होतो कोणाला? अहंकार त्याला होतो ज्याच्याकडे काही गुण आहे. मग तो सत्तेचा असेल, मग तो संपत्तीचा असेल, मग तो ज्ञानाचा असेल, मग तो कलेचा असेल, वक्तृत्वाचा असेल अथवा सौंदर्याचा असेल. भगवंताच्या कृपेने एखादी गोष्ट ज्याला जर प्राप्त झाली तर माणसं त्या सद्गुणाच्या माध्यमातून अहंकार निर्माण करत असतात. आणि ज्ञानोबारायांचं स्पष्ट मत आहे की अहंकार अज्ञानी माणसाला होत नसतो. अहंकार होत असतो त्या माणसाला ज्याच्याकडे काही ज्ञान आहे. नवला अहंकाराची गोटी, विशेष लगे अज्ञाना पाटी, सज्ञानाच्या झोंबे कंटी नाना संकटी नाचवी. अज्ञानी माणसाला त्या ठिकाणी अहंकार होण्याचा काहीच प्रश्न उरत नाही. ज्याच्याकडे कोणताही गुण नाही आहे, वेत्य नका आणू. त्याच्यानंतर आता गोपाल कृष्ण भगवान की जय. आता कोणीच काही आणून देऊ नका. कथा सुरू होण्याच्या अगोदर सगळ्या व्यवस्था करत जा. कथा चालू झाल्यानंतर कोणीच व्यत्यय नका आणू. माझी प्रार्थना आहे तुम्हाला. हे सांगणं बरं नाही वाटत, पण तुम्ही समजून घेतलं पाहिजे. काही गोष्टी लाईव्ह चालू आहे म्हणून बोलता येत नाही, म्हणून आम्ही बोलत नाही. पण काय आपलं जे काय असेल ते व्यवस्था आपण आधीच करून ठेवत जा मी येण्याच्या अगोदर. एकदा आल्याच्या नंतर त्याला काही अर्थ राहत नाही ना कथेला अर्थ नाही त्या, ना त्या सांगणाऱ्याला अर्थ आहे, ना कशालाच अर्थ आहे.
तुम्हाला जे हवं आहे, जे पाहिजे आहे, आधी सगळं क्लिअर करून घ्यायचं. मी यायच्या अगोदर, आल्याच्या नंतर काहीच नाही. त्याच्यामध्ये माझा काही अपमान नाही आहे. अपमान आहे तो देवतेचा, जे कथा चालू आहे ज्या देवाची त्याचा. कारण कथेमध्ये साक्षात देव हजर असतो तिथे. तिथे असे देव उभा जैसे समचरणाची शोभा. आणि आपण एज्युकेटेड आहात, उच्च शिक्षित आहात. मी सांगावं आणि मग तुम्हाला कळावं असं काही नाही. आपण समजदार लोक आहात. प्रार्थना आहे तुम्हाला त्याची. एखादी गोष्ट मनुष्याला प्राप्त झाली ना, तर मनुष्याला त्याचा अहंकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही, नक्की होते. कोणाला सत्तेचा अहंकार होण्याची शक्यता आहे, कोणाला संपत्तीचा अहंकार होण्याची शक्यता आहे, कुणाला आपल्या संपत्ती जेव्हा जाते आम्हाला सांगून जात नाही. तिला जेव्हा जायचं असेल तर कोणत्या मार्गाने निघून जाते ती. संपत्ती थांबवून ठेवणं आमच्या हातात नाही आहे, तो आपल्या प्राक्तनाचा, नशिबाचा विषय आहे. त्या संपत्तीला जेव्हा जायचं असेल तर कोणत्या मार्गाने जाते. वीस वर्षापूर्वी जे माणसं गरीब होते ते आता श्रीमंत आहे, आणि जे वीस वर्षापूर्वी श्रीमंत होते ते आता गरीब झाले. ज्यांच्या कामाला हजारो लोक कामगार असायचे, घराच्या पुढे बसलेले असायचे कामगार, पाटील काम द्या आम्हाला, पाचशे एकरचे कास्तकार आहात तुम्ही, काम द्या आम्हाला. ज्याच्या दारापुढे काम मागण्याकरता कामगार लाईन लावून उभे असायचे, आज परिस्थिती अशी आहे त्याला स्वतःला स्वतःच्या गोट्यामधलं शेण काढावं लागतं बैलाचं, ही परिस्थिती आहे. त्याचं काय सांगता येईल? ती संपत्ती आम्हाला सांगून जात नाही, सौंदर्य आम्हाला सांगून जात नाही. या सौंदर्याचा आम्ही अहंकार करतो. आज आम्ही सुंदर आहोत, भविष्यामध्ये आमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडणारच आहे. आणि चेहऱ्यावरती सुरकुत्या पडल्याच्या नंतर किती मेकअप करा, सुंदरता राहत नसते. एक वय असतं त्या सौंदर्याचं, त्या वयामध्ये तुम्ही सुंदर दिसू शकता. एकदा वयाचा तो भाग पास केला तुम्ही की तुम्ही किती नटण्याचा प्रयत्न करा, मग मात्र ते सुंदर दिसत नाही ती व्यक्ती. संपत्ती आम्हाला विचारून जात नाही, तारुण्य आम्हाला विचारून जात नाही, हळूहळू कसं म्हातारपण येतं कळत नाही आम्हाला, सौंदर्य आम्हाला विचारून जात नाही. आणि हा देह जेव्हा पडतो तेव्हा देही आम्हाला विचारून पडत नाही. आणि मृत्यू लोकांमधली प्रत्येक गोष्ट जर आम्हाला न विचारता ती निघून जात असेल, त्याचा काय अहंकार करता?
जी गोष्ट आमच्या हातात टिकून ठेवूनच नाही आहे त्याचा का अहंकार करावा? भगवंताच्या कृपेने भेटलं असं म्हणत जा आणि जितक्या दिवस भेटलं तितके ते आनंदाने घालवत जा. विनाकारण त्याचा अहंकार करायचा नाही. माझ्यापेक्षा कोणी सुंदर नाही, माझ्यापेक्षा कोणी बलवान नाही, माझ्यापेक्षा कोणी संपत्तीवान नाही, माझ्यापेक्षा कोणी सत्ताधीश नाही, याचा अहंकार नाही करायचा. आयुष्यामध्ये प्रत्येक घटना हळूहळू हळूहळू नष्ट होत राहत असते. कोणाचीच राहिली नाही, आमची का राहणार आहे? रावणासारखा बलाढ्य माणूस, रावण बलाढ्य, महाबलशाली, महापराक्रमी, तीन वेळा कैलास पर्वत पर्वत हलवणारा रावण, हजार कमळ वाहणारा रावण भगवान शंकराला एक कमळ कमी पडलं म्हणून आपला शिरच्छेद केला आणि आपलं मुख कमळ म्हणून वाहून दिलं भगवान शंकराच्या पिंडीवर. एवढा महाबलशाली महापराक्रमी रावण. तेहतीस कोटी देवता त्यांनी आपल्या बंदीखान्यात ठेवले होते. तेहतीस कोटी देवता, आणि त्या देवतांना त्यांनी कामं वाटून दिली होती. नाथ महाराज भागवतामध्ये वर्णन करताय, गाढव ओढी गजानन सटवी करी बाळंतपण. गणपती बाप्पाला गाढव ओढण्याचं काम दिलं होतं त्यांनी, गाढव चारण्याचं काम. सटवीला बाळंतपण करण्याचं काम दिलं होतं. इंद्राला पूजेकरता फुलं आणून देण्याचं काम केलं होतं. अग्नीला स्वयंपाक करण्याचं काम दिलं होतं. तेहतीस कोटी देवतांना त्यांनी आपल्या बंदीखान्यामध्ये ठेवलं, अशी सत्ता होती त्याची. तिन्ही वेळा कैलास पर्वत त्यांनी हलवला, असा भगवान शंकराचा एकनिष्ठ भक्त होता तो. आणि त्याची लंका सोन्याची होती, सोन्याची लंका, शुद्ध कांचनाची सप्त कोटी, सात कोटी घरे ज्याची फक्त सोन्याची होती. कांचन म्हणजे सोनं, किती सोनं असेल ज्याची लंका सोन्याची होती. ऐंशी हजार बायका एकट्या रावणाला, आणि ते अशा नव्हत्या. महाराज वर्णन करताय, ऐसे ऐंशी हजार सुंदरा नारी, पाहण्याकरता नकशिकांत सुंदर होत्या त्या. इतकं त्याचं ऐश्वर, एक लाख मुलं, सव्वा लाख नातू आणि सुवर्णाची लंका. पण महाराज बोलताय, ऐका ना, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी आणि सांगा ते कवडी गेली नाही. एवढी संपत्ती असूनही त्याच्यासोबत कवडी जाऊ शकली नाही, त्याचा काय अहंकार करायचा आहे? रावणाची सोन्याची होती आणि भगवान कृष्णाची द्वारकाची होती.
माझं वाक्य नीट आहे. रावणाची लंका सोन्याची, कृष्णाची द्वारका सोन्याची होती. रावणाची जळाली आणि भगवानाची द्वारके एकाची जळाली, त्याचं नगर सोन्याचं होतं. त्याच्या पाहिजे चार पाच चक्कर घेऊन काय बसलो आपण महाराज? अहंकार करतो, अहंकार करू नये. म्हणून नामदेव महाराजची प्रार्थना आहे. संतांकडे मागणी करताना नामदेव महाराज आहे की मनामध्ये अहंकार कधी येऊ देऊ नकोस, अहंकार येऊ देऊ नको, नाही तर अहंकाराचा वाराही नकोस. याची अपेक्षा आहे देवा, माझी तुला प्रार्थना आहे की माझ्या जीवनामध्ये वाराही नको.
आकल्प आयुष्य भावे तया आकल्प आयुष्य भावे तया कुळा, माझी आस करा हरीच्या दासा, माझी आस करा हरीच्या दासा. आकल्प आयुष्य भावे तया कुळा, आकल्प आयुष्य भावे तया कुळा.
नामदेव महाराज बोलतात अहंकार आहे, या वारा माझ्या आयुष्यात नकोस. माणसाचं जीवन पूर्ण उद्ध्वस्त करून टाकता. आयुष्यामध्ये कोणती गोष्ट झाली असेल तर त्याचा अहंकार करू नका. का भगवान तुम्हाला ते गॉड म्हणून कशा करता दिले आहे? भगवानाकडनं सप्रेम भेट आहे तुम्हाला आणि ते काही दिवसांकरताच आहे. तुमची न घेता ते तारुण्य, ते सौंदर्य, ती संपत्ती आणि ती सत्ता तुमच्या निघून जाईल. आणि त्या सत्ता निघून गेली, संपत्ती गेली, तारुण्य गेलं, सौंदर्य निघून गेलं, तर तुम्हाला जगात शून्य राहते. जग मला सन्मान देतो कारण तुम्ही सशक्त आहात. जग सन्मान देतो कारण तुम्ही आहात. जग तुम्हाला सन्मान देतो कारण तुम्ही तरुण आहात. जग तुम्हाला सन्मान देतो कारण तुम्ही संपत्ती आहात. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सन्मान प्राप्त होतो ती गोष्ट एक दिवस समाज तुमच्याकडे हिरकावून घेईल. जेव्हा तुमच्याकडनं ती गोष्ट कमी कमी होईल. किती दिवस? जोपर्यंत त्याचं शरीरामध्ये चालती आहे तर त्याचं नाही.
या निमित्ताने सांगून जातो, बाकी एकत्र असाल. समाजामध्ये सन्मान जेव्हा जेव्हा होत असतो ना, सन्मान जेव्हा जेव्हा होत असतो ना, माझं वाक्य आठवून ठेवत की सन्मान माणसाचा होत नसतो, आदर माणसाचा होत नसतो, आदर होतो गरजेचा. परिवाराला गरज आहे म्हणून तुमचा आदर आहे. ज्या दिवशी तुमचं काही काम समाज राहणार नाही, ज्या दिवशी काम परिवार नाही, त्या दिवशी आदर आपोआप कमी होईल, तुम्हाला कळणारही नाही. परिवार आम्हाला आदर देतो कारण परिवाराला गरज आहे आमची. आमच्याशिवाय परिवार नाही हलत. त्यांच्या सगळ्या गरजा आम्ही.